नमस्कार. आज बाळ गंगाधर टिळक यांची जयंती. बाळ गंगाधर टिळक एक भारतीय स्वातंत्र्य सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक होते. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील चिखली या गावी झाला होता. टिळक हे भारतीय स्वातंत्र्य चळवळीचे पहिले नेते होते. ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक म्हटले आहे. त्यांना लोकमान्य ही पदवी देखील बहाल करण्यात आली होती. याचाच अर्थ लोकांनी त्यांचा नेता म्हणून स्वीकार केला होता. महात्मा गांधींनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता असे म्हटले होते. टिळक हे स्वराज्याचे पहिले आणि प्रबळ पुरस्कर्ते होते. तसेच ते भारतीय स्वातंत्र्य चळवळीतील एक मजबूत जहालवादी नेते होते. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, या त्यांच्या घोषणेसाठी ते ओळखले जायचे. त्यांचा जन्म तेवीस जुलै अठराशे छप्पन्नमध्ये एका ब्राह्मण कुटुंबात झाला होता. त्यांचे वडील गंगाधर टिळक हे शिक्षक होते. अठराशे सत्याहत्तरमध्ये त्यांनी पुण्याच्या डेक्कन कॉलेजमधून गणित विषयात प्रथम श्रेणी कला शाखेची पदवी घेतली होती. त्यानंतर त्यांनी एल एल बी केलं, ते अठराशे एकोणऐंशीमध्ये सरकारी लॉ लॉ कॉलेजमधून पदवी घेतल्यानंतर टिळकांनी पुण्यातील एका खाजगी शाळेमध्ये गणित शिकवायला सुरुवात केली. परंतु काही वैचारिक मतभेद झाल्यानंतर त्यांनी ती नोकरी सोडली आणि ते पत्रकार बनले. टिळकांनी सार्वजनिक कार्यामध्ये सक्रिय सहभाग घेतला. ते म्हणायचे, धर्म आणि व्यवहारिक जीवन वेगळे नाही. केवळ स्वतःसाठी काम न करता देशाला आपले कुटुंब बनवणे हाच खरा आत्मा आहे आणि पुढची पायरी म्हणजे मानवतेची सेवा करणं. विष्णुशास्त्री चिपळूणकर यांच्या प्रेरण प्रेरणेने अठराशे ऐंशीमध्ये गोपाळ गणेश आगरकर, महादेव बल्लाळ नामजोशी आणि विष्णुशास्त्री चिम चिपळूणकर या त्यांच्या काही महाविद्यालयीन मित्रांसह त्यांनी प्राथमिक माध्यमिक शिक्षणासाठी न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. भारतीय तरुणांतील शिक्षणाचा दर्जा सुधारणे हे त्याचं मुख्य ध्येय होतं. या शाळेच्या यशानंतर त्यांनी अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. एक नवीन शिक्षण प्रणी प्रणाली त्यांनी निर्माण केली. याच्यावर भारतीय संस्कृतीवर जोर देऊन त्यांनी तरुण भारतीयांना राष्ट्रवादी विचार करायला शिकवले. याच सोसायटीने अठराशे पंच्याऐंशीमध्ये माध्यमिकोत्तर व पदवी शिक्षणासाठी फर्ग्यु फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली.
आणि टिळकांनी फर्ग्युसन कॉलेजमध्ये संस्कृत आणि गणिताचे अध्यापन केले. अठराशे नव्वदमध्ये त्यांनी उघडपणे राजकीय कार्य करण्यासाठी डेक्कन एज्युकेशन सोसायटी सोडली. आणि टिळकांनी त्यांच्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीत ब्रिटिश राजवटीपासून भारतीय स्वतंत्रता आणि स्वायत्ततेसाठी लढा दिला. त्यांना अनेक प्रसंगी तुरुंगवास भोगावा लागला. मंडाले येथे दीर्घकाळ तुरुंगात ते होते. त्यांच्या राजकीय जीवनाच्या एका टप्प्यावर ब्रिटिश लेखक सर व्हॅलेंटाईन चिरोल यांनी त्यांना भारतीय असंतोषाचे जनक देखील म्हटले आहे. अठराशे नव्वदमध्ये भा टिळक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सामील झाले. त्यांनी मवाळवादी वृत्तीला विरोध केला. त्यांनी मराठा आणि केसरी या वृत्तपत्रांची त्यांनी स्थापना केली. लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल यांची राजकीय मते एकमेकांशी जुळणारी होती. त्यामुळे या त्रिकुटाला लाल बालपाल असेही नामकरण मिळाले. आठ जून एकोणीसशे चौदा या दिवशी मंडालेच्या कारागृहात टिळक सुटले आणि त्यांनी पूर्ववत आपले कार्य काम सुरू केले. दुष्काळामध्ये दुफळी माजून गंभीर मतभेद निर्माण झाले होते. त्यांना एकसंघ करण्यासाठी टिळकांनी फार प्रयत्न केले, परंतु त्यांना विशेष असे यश मिळाले नाही. शेवटी त्यांनी एक स्वतंत्र अशी शक्तिमान संघटना निर्माण करण्याचे ठरवलं. त्यालाच होमरूल लीग असे म्हणतात. स्वातंत्र्यप्राप्ती, स्वराज्यप्राप्ती हेच लीगचे मुख्य ध्येय होते. मंडालेच्या तुरुंगात असताना त्यांनी गीतारहस्य हा ग्रंथ लिहिला. राजकीय जनजागृतीसाठी इसवी सन अठराशे त्र्याण्णव साली टिळकांनी घरगुती गणेश गणेश उत्सव हा सार्वजनिकरित्या सुरू केला. त्याचबरोबर शिवजयंतीला देखील व्याकुल स्वरूपात साजरं करण्यास सुरुवात केली. या निमित्ताने सार्वजनिक सणांद्वारे ब्रिटिशांविरुद्ध लोकांना उभे राहण्यासाठी त्यांनी जागृत केले होते. चिपळूणकर, टिळक व आगरकर यांनी अठराशे एक्क्याऐंशीमध्ये आर्यभूषण छापखाना काढला व इतर सहकाऱ्यांच्या मदतीने अठराशे एक्क्याऐंशी साली केसरी आणि मराठा ही वृत्तपत्र स्थाप स्थापन केली. केसरी हे मराठीतून तर मराठा हे इंग्रजीमधून वृत्तपत्र छापले जायचे. प्रारंभी आगरकर हे केसरी केसरीचे व टिळक हे मराठाचे संपादक होते. सामाजिक परिवर्तनासाठी जनजागृती करणे हे त्यांच्या विचार त्यांचे विचार होते. केसरीमधून त्या काळातील राजकीय व सामाजिक विचारांवर भाष्य तसे समकालीन मराठी साहित्याची परीक्षणे प्रकाशित होत होती. मराठा वृत्तपत्र हे मुख्यत्वे शिक्षित भारतीय समाजासाठी होते. तर चांगले संपादकच नव्हे तर संस्कृत, गणित, खगोलशास्त्र यांच्यामधील मान्यताप्राप्त अभ्यासक होते. त्यांची दोन पुस्तके ओरायन आणि आर्टिक होम ऑफ वेदास ही त्यांच्या अत्यंत क्लिष्ट विषय अभ्यासने हाताळण्याच्या क्षमतेची उत्तम उदाहरणे आहेत.
त्यांचे तिसरे पुस्तक म्हणजे गीता रहस्य. यामध्ये त्यांनी भगवद्गीतेच्या कर्मयोगाची समीक्षा मांडलेली आहे. अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे वीस या चाळीस वर्षांच्या काळात टिळकांनी पाचशे तेरा अग्रलेख लिहिले. त्यामध्ये सरकारचे डोके ठिकाणावर आहे का, उजाडले पण सूर्य कुठे, टिळक सुटले तर पुढे काय, अशा अनेक अग्रलेखांचा समावेश होता. सामाजिक कार्यामध्ये मोलाचे योगदान देणाऱ्या केशव गंगाधर टिळक अर्थात बाळगंगाधर टिळक यांचा एक ऑगस्ट एकोणीसशे वीस रोजी पुणे येथे निधन झाले.